नमस्कार. आजपर्यंत मैत्रिणींनो तुम्ही बऱ्याच वेळा दिडपटीची गोधडी मांडायची कशी, शिवायची कशी हे बघितलेलं असेल आणि हे फक्त माझ्याच चॅनलवर नाही तर बऱ्याच जणींच्या चॅनलवर आणि बऱ्याच वेळा तुम्ही ते बघितलेलं असेल. परंतु आज मी एका वेगळ्या प्रकारे दिडपटीची गोधडी मांडणार आहे आणि शिवणार आहे.
कस्टमरने 5 ते 6 सूती साड्या माझ्याकडे दिलेल्या आहेत.
त्यापासून त्यांना एक पातळशी गोधडी हवी आहे, परंतु ती दिडपटीची हवी आहे. तर त्या पद्धतीने आता ही मी गोधडी मांडून शिवणार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, मी आरती आणि तुम्ही पाहता Arati Pitre हा माझा चॅनल. जर तुम्ही अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकॉन दाबायला मात्र अजिबात विसरू नका, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आता आपण व्हिडिओला सुरुवात करणारच आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला अजून एक विनंती आहे. जर तुम्हाला मी ही गोधडी कशी मांडणार आणि कशी शिवणार हे बघायचं असेल तर हा व्हिडिओ मात्र तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघावा लागेल. चला तर आता जास्त वेळ न दवडता आपण व्हिडिओला डायरेक्ट सुरुवात करू. या बघा मैत्रिणींनो, या त्या साड्या आहेत की ज्याच्यापासून आता मला दिडपटीची गोधडी शिवायची आहे. तर मी आता काय करणार, ही एक जी साडी आहे याचे मी 3 आडवे समान भाग करणार. जी साडी मी कव्हरला लावणार आहे त्या साड्या मी आडव्या समान भाग करून जोडून घेणार आहे एकमेकांना. तर ते समान भाग करण्यासाठी हे बघा, आता इथे मी ही साडी अशी दुमडली, अशी इथपर्यंत दुमडली. आता हा जो भाग आहे हा इकडे असा टाकायचा. हे बघा, आता हे थोडंसं इकडे जास्त झालेलं आहे. अशा वेळेला पुन्हा हा थोडासा इकडे ऍडजस्ट करून घ्यायचा असा, आणि कमी जास्त जिथे असेल ते थोडंसं ऍडजस्ट करत करत थोडक्यात याचे 3 आपल्याला समान भाग करायचे आहेत. एका साडीचे करून घेतल्यानंतर त्या मापाने तुम्ही बाकीचे नंतर करू शकता. सुरुवातीला एका साडीचे करताना थोडंसं आपल्याला ऍडजस्ट करावं लागतं. बघा, आता हे समान 3 आडवे आपले भाग झाले या साडीचे. आता काय करायचं, इथे याला जिथे फोल्ड आहे साडीचा तिथे एक कट मारून घ्यायचा. इथे इथे छोटासा कट करून घ्यायचं आणि या बाजूला एक फोल्ड आहे तिथे पण एक छोटासा कट लावून घ्यायचा. जास्त कापत बसावं लागत नाही. ते बघा, हे फक्त असं फाडायचं. कॉटन साडी असल्यामुळे ही पटकन अशी फाडली जाते. या सगळ्या साड्या ज्या आहेत या कॉटनच्या साड्या आहेत. आणि आता जिथे दुसरा कट मी लावलेला आहे तिथे पण मी अशीच ही फाडून घेणार आहे. असे समान आता 3 माझे आडवे भाग झाले. आता मी काय करणार, हे तीनही आडवेच एकमेकांना जोडणार आहे. म्हणजे उभे नाही जोडायचे, हे असे आडवेच जोडायचे एकमेकांना. हे बघा, कारण हे मी कव्हरला वापरणार त्यामुळे हे जोडून घेणार आणि बाकीचे जे आहेत ते मी नेहमीसारखं मी ग्लू लावून चिकटवणार आहे. तर आता दोन्ही जसं मी ह्या साडीचं केलं तसंच मी या साडीचं पण करून घेणार, कारण ही एका बाजूला लावणार आहे, ही दुसऱ्या बाजूला लावणार आहे आणि मध्ये त्या राहिलेल्या साड्या मी घालणार आहे. तर हे आता मी याचे पण तसेच तुकडे करून घेते आणि हे मी मशीनवर जरा टीप मारून घेऊन येते. त्यानंतर मग पुढे काय करायचं हे आपण नंतर बघू. मैत्रिणींनो, इथे मी आता हे जाड रजई अंथरून घेतलेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता या साडी, ही जी साडी आहे ही मी अशी आडव्यात जोडलेली आहे. ही बघा, अशा प्रकारे ही आडव्यामध्ये जोडलेली आहे मी साडी. तर ही मी एका बाजूला कव्हर म्हणून वापरणार आहे आणि दुसरी मी दुसऱ्या बाजूला कव्हर म्हणून वापरणार आहे. बघा, ही अशी जोडून घेतली आणि याच्यावर मी दाबटीप पण मारलेली आहे. आता ही साडी मी आधी सगळ्यात खाली अंथरते. आता ही रजई मला थोडीशी कमी पडते खाली, म्हणून तिथे मी एक आता आधी सतरंजी अंथरून घेते. आता एका बाजूला हा थोडासा कपडा माझा एक्स्ट्रा झालेला आहे, म्हणजे तीन भाग सारखे न झाल्यामुळे हा प्रॉब्लेम आलाय, तर हा मी कट करून टाकते. तो एक्स्ट्रा भाग होता तो थोडासा मी कट केला. आता इथे तुम्ही बघू शकता या गोधडीचा साईज भरपूर मोठा आहे, म्हणजे रजई एवढी ही गोधडी होणार आहे, त्यामुळे एवढी गोधडी तर आपल्याला लागत नाही. मी हे तीन पदर जोडले पण ही खूप मोठी होणार आहे, म्हणून मी गोधडीचं एखाद्या माप घेणार लांबीमध्ये आणि जे एक्स्ट्रा आहे ते आधीच कापून टाकणार, म्हणजे मला ते नंतर जोडायला सोपं जाईल या हिशोबाने. तर माझी घरातली एखादी गोधडी घेऊन त्याचं मी आधी माप घेते आणि त्या मापानुसार मी ती खालनं एक्स्ट्रा जे आहे ते मी कापून टाकणार, खालून किंवा वरून कुठल्या तरी एका बाजूने. त्यामुळे काय होईल की मला म्हणजे ही गोधडी भरपूर लांब पण होणार नाही आणि जो एक्स्ट्राचा तुकडा राहिलेला असेल तो तुकडा मी दुसरीकडे वापरू शकेल. तर आता ह्याची मी लांबी आधी मोजून घेते, जेवढ्या लांबीची हवी आहे तेवढ्या लांबीची ठेवायची आणि उरलेला जो एक्स्ट्राचा भाग आहे हा कापून टाकायचा. आता इथे तुम्ही बघू शकता हा एवढा भाग एक्स्ट्रा आहे, याच्यापेक्षा मी अजून एक वीतभर पुढे एक्स्ट्रा ठेवून हे आधी कापून घेते आणि त्यानंतर मग आपण गोधडी भरायला घेऊ. एवढा भाग मी हा कापून काढला. आता ही गोधडी पण मी काढून घेते. आता मी याला आधी ग्लू लावून घेणार आहे. मी गोधडी टाचणार नाही, ग्लू लावून घेणार, कारण गोधडी टाचायची तर कोणीतरी दुसरं जवळ असलं ना आपल्या मदतीला तर ते जमतं. मी एकटी असल्यामुळे मला ते तेवढं जमत नाही, त्यामुळे मी ही आयडिया वापरते नेहमी. आता एक एक करून मी ही गोधडी भरायला घेणार आहे. हा बघा, हा एक थर झाला. आता याच्यावर मी दुसरा थर अंथरतीये.
बघा, सुरुवातीला मी जो एक्स्ट्रा तुकडा कापला होता तो असा मला आता उपयोगी पडला खाली, तर तो मी तिथे जोडलेला आहे. आता हा दुसरा थर झाला. आता याच्यावर तिसरा आणि शक्य झालं तर चौथा असे 4 थर करून वरनं कव्हर येईल. तर इथे आता तुम्ही बघू शकता या साडीला काठ आहेत, पण हे काठ खूप म्हणजे अगदी मऊ असल्यामुळे हे अशीच्या अशी साडी वापरली तरी चालण्यासारखी आहे. जर हे काठ जाड असते तर मात्र हे कापून टाकावे लागले असते. आता हे अत्यंत मऊ आणि समजणार पण नाही तुम्ही मध्ये काठ वगैरे जोडले तसं, तर त्यामुळे मी हे काठ तसेच ठेवणार आहे आणि ही साडी आता अंथरून घेणार आहे. बघा, हे आता 4 थर झाले, पण 4 थर झाले तरी सुती साड्या असल्यामुळे ही अत्यंत पातळ होणार आहे गोधडी. म्हणून मी माझ्याकडे अजून 2 साड्या आहेत, त्यातल्या 2 साड्यांचा मी आता इथे वापर करून ही थोडीशी जाड बनवणार आहे. तर मैत्रिणींनो, या साडीला तुम्ही इथे बघू शकता याला जरीचे काठ आहे. हे काठ जर मी मध्ये घातले तर मध्ये खूप जाड होईल, म्हणून मी एका बाजूचे हे काठ आता काढून टाकते. दुसऱ्या बाजूचे काढावे लागले तर काढणार आहे, पण आधी एका बाजूचे तरी मी हे काठ सगळे संपूर्ण काढून घेणार आहे. म्हणून मी ही उभ्या बरोबर मधोमध याचे 2 तुकडे करणार आणि हे असे उभेच वापरणार. आता हे बघा, इथे मी असं अंथरल्यामुळे उभ्यात अंथरल्या मी या दोन्ही साड्या, म्हणजे साड्यांचे दोन्ही तुकडे, तर हे एकमेकावर ओव्हरलॅप झालं. आता तुम्हाला वाटेल की इथे ही साडीमध्ये जाड होईल का, तर तशी ती जाड वगैरे काही होणार नाही, कारण त्या साडीचा जो पोत आहे तो अगदी म्हणजे साडी अगदी ती पातळ असल्यामुळे तुम्हाला आता इथे दिसत असेल त्या साडीमधून खालची साडी ट्रान्सपरंटली दिसतीये. याचा अर्थ ती साडी फार जाड नसल्यामुळे अगदी असा पातळ थर जरी ओव्हरलॅप झाला तरी गोधडीला फारसा फरक पडत नाही. आणि जर अगदीच वाटत असेल तर या बाजूला एक पट्टा आणि या बाजूला एक असा दुसऱ्या पातळ साडीचा पट्टा तुम्ही अंथरू शकता. आणि तो मी खरं तर अंथरणारच आहे. त्याचं कारण असं आहे की अजूनही ह्या गोधडीची जी जाडी आहे ती पातळ आहे, ती थोडीशी जाड व्हायला हवी असेल तर अजून एक त्याला थर येणार. तर ते आता मी बघणार आहे की दोन्ही बाजूनी घालून कसं काय जमतंय ते, आणि अजून एका साडीचा थर मी आता त्याच्यावर घालणार आहे. म्हणजे एकंदरीत आपण जवळजवळ 7 साड्यांचा या गोधडीसाठी वापर करणार आहोत. तर ही जी माझ्याकडे साडी आहे ही सुद्धा अगदी पातळ आहे साडी, इथे बघू शकता तुम्ही, अगदी पातळ साडी आहे, म्हणजे माझा हात सुद्धा याच्यातनं दिसतो. तर त्याचे पण मी आता असे 2 लांबच्या लांब पट्टे काढून हे काठ मात्र मी काढून टाकणार, कारण याचे काठ जाड आहेत, त्यामुळे हे काठ संपूर्ण मी काढून टाकणार या साडीचे दोन्ही बाजूचे. आणि ओव्हरलॅप झालेल्या बाजूला ज्या जागा आहेत तिथे हे 2 पट्टे अंथरून घेणार आहे. त्यातूनही जर पुन्हा ओव्हरलॅप झालं तर मधला भाग कापून टाकायचा, काय करायचं हे आपण ठरवू शकतो. तर आता हे 2 भाग मी अंथरून घेते आणि मग सगळ्यात शेवटी आपण ते वरचं कवर अंथरणार आहोत. हे बघा, आता ही सुद्धा अगदी पातळ साडी असल्यामुळे ही सुद्धा थोडीशी ओव्हरलॅप होणार आहे, पण शक्यतो ती मध्ये ओव्हरलॅप होणार नाही आणि त्याचा बाजूला थोडासा तुकडा राहील अशा पद्धतीने मी ते अंथरून घेणार, कारण बाजूचं जे आहे ते आपण नंतर उलटं करून जेव्हा नीट करू किंवा जेव्हा आपण त्याच्यावर एखादी टीप मारून नंतर ते नीट करू त्यावेळेला आपल्याला बाजूचं कापून टाकावंच लागणार आहे. त्यावेळेला हा एक्स्ट्राचा जो तुकडा आहे हा आपोआप आपला कापला जाईल. जो ओव्हरलॅप झालेला होता पट्टा, तो पट्टा मी मोकळा सोडून बाजूनी ही साडी अंथरलेली आहे, म्हणजे एकाच ठिकाणी ती जाड होऊ नये. तशी ती फार जाड झाली नसती, कारण ती खालची जी गुलाबी साडी आहे ती खूपच पातळ आहे आणि ही पिवळी साडी पण एकदमच पातळ आहे, त्यामुळे फार जाड झाली नसती, परंतु म्हटलं नको उगाचच रिस्क घ्यायला, म्हणून मी तो मधला पट्टा सोडून बाजूनी या साड्या अंथरलेल्या आहेत. हे जे कडेचे पट्टे आहेत हे आपण साडी उलटी जेव्हा म्हणजे ही गोधडी जेव्हा आपण उलटी करू त्यावेळेला एक्स्ट्राचं जे काय आहे ते आपण नंतर बाजूनी कापणारच आहोत. आता हे आपले 5 थर झाले. आता 6वा थर आपली जे वरचं कव्हर आहे ते आता मी इथे अंथरून घेते. ते ऑलरेडी मी शिवलेलं आहे, ते आता फक्त ग्लू लावायचं आणि त्याच्यावर ते वरचं कव्हर चिकटवायचं. त्यानंतर साधारण 1 तास ही गोधडी अशीच ठेवायची, म्हणजे ते जे ग्लू लावलेलं असतं ते घट्ट होतं आणि उलटवायला सोपी जाते. तर ते अंथरून घेते आणि त्यानंतर मग एका तासानंतर मी तुम्हाला ती उलटवून व्यवस्थित कट करून दाखवते. त्याच्यानंतर शिवायचा जो पार्ट आहे तो आपण उद्याच्या भागात बघणार आहोत, कारण आता जर हे सगळं एकाच भागात दाखवलं तर हा व्हिडिओ माझा खूप मोठा होईल, त्यामुळे शिवायचा पार्ट आपण उद्या बघणार आहोत.
बघा, अशा प्रकारे आपली ही गोधडी आता पूर्णपणे मांडून तयार आहे. आता एका तासानंतर आपण ही उलटवून चारही बाजूनी जे एक्स्ट्रा आहे ते कापून घेणार. म्हणूनच मी घेतानाच जरा एक वीत लांब घेतलेली होती गोधडीची साईज खालच्या बाजूनी, आणि साईडनी तर घेतलेलीच होती, कारण जोडताना ते कापताना थोडंसं खालीवर होतं किंवा जोडताना खालीवर होतं, या हिशोबाने दोन्हीही लांबीच्या बाजूने रुंदीच्या बाजूने मी थोडीशी एक्स्ट्रा घेतलेली होती. त्यामुळे कट करून झाल्यानंतर जेव्हा आपण ही गोधडी मशीनवर घेऊ तेव्हा ही बरोबर दिडपटीची गोधडी होईल. आता जवळजवळ 1 तास झालेला आहे. एका तासानंतर हे सगळं आपलं आता फिक्स झालेलं आहे. आता ही गोधडी अशी पकडायची आणि उलटवून घ्यायची. एका दमात अशी ती उलटवली गेली पाहिजे आणि ही इकडनं सगळी नीट करून घ्यायची आणि मग बाजूनी जे एक्स्ट्रा आहे ते आपण नंतर कापणार आहे. हे बघा, अशा प्रकारे ही मी उलटवून घेतली. आता ही जी निळ्या बॉर्डरची साडी आहे जी आपण कव्हर म्हणून वापरलेली आहे त्या साडीच्या कडेकडेने आपल्याला सरळ चारही बाजूनी एक्स्ट्राचं जे काही आहे ते कापून टाकायचे. बघा, या बाजूने जे एक्स्ट्रा होतं ते सगळं मी आता काढून घेतलं. आता पुन्हा आपल्याला ही गोधडी उलटी करायची आहे आणि मागच्या बाजूने जर कुठे खालीवर किंवा वाकडं तिकडं झालेलं असेल तर ते सुद्धा दुरुस्त करून घ्यायचे आणि त्यानंतर मग आपण ही गोधडी शिवणार आहोत. बघा, मी तुम्हाला सांगितल्यासारखं इथे म्हणजे आता हे माझी डावी बाजू येते, तुम्हाला कुठल्या बाजूने दिसतंय माहिती नाही, तर तिथे हा जवळजवळ 5 इंचाचा पॅच मला कापून टाकावा लागणार आहे, कारण तिथे कपडा आलेला नाहीये. म्हणजे या साडीचा कव्हरच्या साडीचा कपडा तिथे आलेला नसल्यामुळे तेवढा तो पॅच मला काढून टाकावा लागणार. आणि इथे थोडीशी इकडच्या बाजूला थोडीशी वाकडी झाली आहे, ती पण सरळ करून घ्यावी लागणार. हे बघा, अशा प्रकारे आता ही दोन्ही बाजूनी मी व्यवस्थित कापून घेतलेली आहे. आता हे खालचं जे मी अंथरलेलं आहे रजई आणि सतरंजी ते काढून तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते आणि नंतर आपण ती गुंडाळून ठेवणार आहोत. बघा, असा त्या गोधडीचा फायनल लुक दिसेल. आता तुम्ही म्हणाल तो पदर तिकडे वाकडा दिसतोय वगैरे, पण हे बघा शेवटी ही गोधडी आहे आणि साडीचा जसा पोत असतो किंवा काही साड्यांना कोस असतो तर त्या पद्धतीने ते वाकडं तिकडं थोडंसं होणारच आहे, परंतु गोधडीचा आकार हा सरळ आला पाहिजे. उद्या मी ज्या वेळेला याला टिपा मारून बाजूनी गोठ लावणार आहे, या गोधडीला मी गोठ लावणार आहे हे पण तुम्हाला सांगते. याच्या आधी मी कुठल्याही गोधड्यांना गोठ लावलेला नव्हता, पण या गोधडीला मी गोठ लावणार आहे, कारण या साड्या खूपच मऊ आणि उबदार आहेत, त्यामुळे गोठ नाही लावला तर ते अजून थोडंसं तिरकं वाकडं होऊ शकतं. त्यामुळे या गोधडीला मी गोठ लावणार आहे. इथे पण मला अजून थोडंसं हे तिरकं दिसतंय, हे उद्या मी सरळ करून घेईन. आता मी ही गोधडी गुंडाळून कशी ठेवायची हे तुम्हाला दाखवते, जेणेकरून उद्या उलगडल्यानंतर पुन्हा त्याला कुठेही मध्ये सुण्या नाही आल्या पाहिजेत, अशा पद्धतीने. हे बघा, इथे हे थोडंसं तिरकं गेलेलं आहे, थोडंसं मला अजून जाणवतंय या बाजूला. हे आताच ते कापून घेतलं तरीही चालेल. आता ही गोधडी दोन्ही बाजूनी अशी पकडायची, असं करून घ्यायचं आणि ही आपण जशी चटई गुंडाळतो त्या पद्धतीने ही गुंडाळून ठेवायची.
आता ही गोधडी अशी गुंडाळून ठेवून द्यायची, एका बाजूला ठेवायची, ज्यामुळे त्याला कुणाचाही हात लागणार नाही, पाय लागणार नाही. आणि याचे जे छोटे छोटे तुकडे सगळे आता मी कट केलेले आहेत ते सगळे मी फेकून देणार आहे. आणि कोपऱ्यात तुम्हाला जो दिसतोय साडीचा तुकडा तो तसा मोठा आहे, म्हणजे पुन्हा एखादी ज्या वेळेला मी गोधडी शिवेन त्यावेळेला मला त्याचा वापर करता येईल, म्हणून तो मी व्यवस्थित जपून ठेवणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला अशी अपेक्षा करते आणि तुम्हाला तो आवडला असेल अशी अपेक्षा करते आणि आजचा हा व्हिडिओ मी इथे थांबवते. जर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघितला असेल तर तुमचे खूप मनापासून धन्यवाद. Thank you.